ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
kalyan Lok Sabha मतदारसंघातील शिवसेनेचे संभाव्य उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना RPI आठवले पक्षाच्या एका गटाने समर्थन जाहीर केलंय. मात्र या पक्षाचे उल्हासनगर जिल्हाध्यक्ष भगवान भालेराव यांनी अद्यापही आपली भूमिका स्पष्ट केलेली नव्हती. त्यामुळे उल्हासनगर कॅम्प तीन येथील हॉटेल प्रवीण इंटरनॅशनल येथे शिवसेना आणि रिपाईच्या नेत्यांनी बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीला रिपाईचे माजी जिल्हाध्यक्ष राजू सोनावणे, अरुण कांबळे, सुनील सोनावणे, नाना बिऱ्हाडे, विश्वनाथ जाधव, अंबादास गायकवाड, तुकाराम सोनावणे, प्रकाश कांबळे, प्रकाश रातांबे, महेंद्र बचाव, जॉनी डेव्हिड, हरिभाऊ तायडे, चंदू केदार सह इतर पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीबाबत भगवान भालेराव यांना विचारलं असता ते काय म्हणाले ते पाहूयात.
झाली आणि त्याच्यात RPI आठवले गटाच्या एका गटाने शिवसेनेच्या उमेदवाराला पाठिंबा दिलाय अशी चर्चा शहरात चालू आहे. नक्की काय प्रकार आहे आणि तुम्ही RPI जिल्हाध्यक्ष असतानाही अशा प्रकारच्या बैठकी तुमच्या व्यतिरिक्त कशा होऊ शकतात?
प्रवीण हॉटेल जे उल्हासनगरला आपल्या तीन नंबर शांतीनगर परिसरामध्ये आहे, तिथे अशा प्रकारची बैठक झाल्याचे मला समजले आहे. परंतु ज्या गटाने ही बैठक घेतली आहे ते शिवसेनेचे कार्यकर्ते नाना बगुले आहेत. ते पूर्वी आर पी आयत होते, नंतर ते आता गेली पाच सहा वर्षापासून ते शिवसेनेमध्ये आहेत. आणि दुसरे आमच्या रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकारिणीमधला एकही सदस्य त्या बैठकीला नव्हता. फक्त जय भीमवाले जय भीम असल्यामुळे त्यांनी स्वतःला रिपब्लिकन स्वतःला समजत असतील तर तिथे कुठेही त्यांचा काही संबंध नाही. रिपब्लिकन पक्षाचे ना महिला आघाडी, ना युवक आघाडी, ना आमच्या कुठल्याही आघाडीचा प्रमुख त्या आणि जिल्हा कार्यकारिणीतला प्रमुख कोणीही त्या बैठकीला हजर नव्हता. जे लोक होते त्यांना का कोणाला सहा वर्षापूर्वी, कोणाला चार वर्षापूर्वी, कोणाला दहा वर्षापूर्वी पक्षातून हकालपट्टी केलेले लोक होते. आता निवडणूक आलेल्या आहेत. निवडणुका आल्यापाहिजे तर खासदारांना माप दाखवण्याचं काम काही लोक करतात आणि जेणेकरून आम्हाला काही मिळतंय का या उद्देशाने या बंडखोर लोकांनी एकत्र येऊन ती बैठक आयोजित केली होती. पण रिपब्लिकन पक्ष हा बाबासाहेबांच्या मानणारा पक्ष आहे. रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष गेली दोन हजार पंधरापासून सातत्याने मी आहे आणि आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय. त्यामुळे या लोकांनी आर पी आयचं नाव घेण्यात त्याचं चूक आहे. त्यांची वैयक्तिक काय ताकद असेल त्यांनी ती दाखवावी, खासदारांना मदत करावी, पण आर पी आयचं नाव घेणं त्यांना कुठल्या प्रकारे त्यांचं हे नाही. असं त्यांनी जर परत केलं भविष्यात तर आम्हाला त्यांच्यावर अजून कडक कारवाई आणि पोलीस कंप्लेंट केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
भगवानजी, तुम्ही तुमचं आणि खासदारांची नाराजी नक्की काय आहे तुमची खासदारांबाबत?
मधल्या काळामध्ये शिवसेनेची आणि भारतीय जनता पार्टीची सत्ता आली, त्याच्यामध्ये महायुतीमध्ये आमचा एक घटक पक्ष आहे. परिस्थिती अशी आहे का खासदारांनी आम्हाला कुठल्या प्रकारे आमच्या वार्डामध्ये निधी दिला नाही. माझ्या अपोजिट असलेले कालानी परिवार, त्यांना त्यांनी आता साडेसतरा कोटीचा निधी दिला. गेली सातत्याने गेली अनेक वर्षापासून माझा आणि कालानीचं ह्या प्रभागामध्ये आणि शहरामध्ये द्वंद्वयुद्ध चालू आहे. अशामध्ये खासदार वारंवार त्यांना मदत करतात, म्हणून माझी त्यांच्या विरोधात नाराजी होती. पण आता मी दोन दिवसापूर्वी सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांना भेटलो आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला निधी मिळेल, तुमच्यावर अन्याय होणार नाही, अशा पद्धतीचं झालं. त्यामुळे आज खासदार माझ्या कार्यालयाला भेट देणार आहेत. परंतु एकंदरीत ज्या पक्षाचं नाव पक्षच नाही, फक्त टी ओ के नावाने ते स्वतःला सांगतात, ते पक्ष कुठे आहे? कुठलं रजिस्ट्रेशन नाही आहे, कुठल्या ना राष्ट्रवादीत आहेत, ना सेनेत आहेत, ना अजित पवारांच्या राष्ट्रवादीत आहेत, नक्की कुठे आहेत ते त्यांना माहीत नाही. आणि अशा लोकांच्या संदर्भात आमचा विरोध असल्यामुळे माझी खासदारांच्यावर नाराजी होती.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.